नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आरोग्यसेवक आरोग्यसेविकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जीवनसत्व त्याची शास्त्रीय नावे पाहणार आहोत. प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असलेला व्हिडिओ. तर चला मित्रांनो, वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. पहा मित्रांनो, जीवनसत्व त्याची शास्त्रीय नावे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, पहिलं जीवनसत्व दिलेले अजीवनसत्व. अजीवनसत्वाला रेटिनॉल असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. आता हा प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला, तलाठी भरतीला तसेच आरोग्य विभागाच्या भरतीला खूप वेळेस हा विचारलेला प्रश्न आहे. महत्त्वाचा प्रश्न, अजीवनसत्वाला रेटिनॉल असं म्हटलं जातं आणि अजीवनसत्व आपल्याला गाजर यामधून अजीवनसत्व जास्त प्रमाणामध्ये मिळतं. अजीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला रात आंधळेपणाचा नावाचा आजार होतो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेला कशाही स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर 2 नंबर पहा, ब जीवनसत्वाचं शास्त्रीय नाव काय? तर ब जीवनसत्व याला बी कॉम्प्लेक्स असं म्हटलं जातं. यामध्ये एकूण 8 जीवनसत्वाचा समावेश होत असतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि ब1 या जीवनसत्वाला थायमिन असं म्हटलं जातं. B1 या जीवनसत्वाला काय? थायमिन असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जीवनसत्व B2चे शास्त्रीय नाव सांगा. तर जीवनसत्व B2चं शास्त्रीय नाव जर विचारलं तर ते रायबोफ्लोविन हे जीवनसत्व B2चं या ठिकाणी शास्त्रीय नाव आहे. त्याच्यानंतर जीवनसत्व B3, तर B3 हे जीवनसत्व नायसिन या नावाने ओळखलं जातं. जीवनसत्व B3 हे नायसिन या नावाने ओळखलं जातं. नायसिनच्या अभावामुळे आपल्याला पेलाग्रा नावाचा आजार होत असतो. त्याच्यानंतर B5 हे जीवनसत्व पेंटेथॉनिक ॲसिड या नावाने ओळखलं जातं, हे सुद्धा महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जीवनसत्व B6 याला पायरिडॉक्सिन असं म्हटलं जातं. जीवनसत्व B6 याला पायरिडॉक्सिन असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा B7, B7ला बायोटीन असं म्हटलं जातं. हा खूप वेळेस विचारलेले पहा, B7 या जीवनसत्वाला काय म्हणतात? तर B7 या जीवनसत्वाला या ठिकाणी बायोटीन असं शास्त्रीय भाषेमध्ये बायोटीन असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा B9 जीवनसत्व. B9 जीवनसत्व हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. तर B9 जीवनसत्वाला फॉलिक ॲसिड असं म्हटलं जातं. तर फॉलिक ॲसिडमुळे आपल्याला या ठिकाणी रक्त वाढण्यासाठी मदत होते, त्यामुळे गरोदर मातेला फॉलिक ॲसिडच्या गोळ्या दिल्या जातात. तर किती गोळ्या दिल्या जातात? 180 गोळ्या गरोदर मातेला फॉलिक ॲसिडच्या दिल्या जातात, हे लक्षात ठेवा. फॉलिक ॲसिड काय करत असतं? तर आपल्या शरीरामध्ये रक्त वाढवण्यासाठी फॉलिक ॲसिडची मदत होत असते, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेला खूप वेळेस विचारलेला प्रश्न आहे, त्यामुळे B9 जीवनसत्वाला काय म्हणतात? तर B9 जीवनसत्वाला फॉलिक ॲसिड असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढचं पहा, जीवनसत्व B12ला काय म्हटलं जातं? तर जीवनसत्व B12ला सायलोकोबालामिन असं म्हटलं जातं. हे जीवनसत्व तुम्हाला रक्त गोठण्यासाठी मदत करत असतं. त्याच्यानंतर आता आता सर्वप्रथम मित्रांनो, जीवनसत्वाचा शोध कोण लावला, पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व कुठले, जीवनसत्वाचे कोणते दोन प्रकार पडतात, हे प्रश्न तुम्हाला खूप वेळेस परीक्षेला विचारले जातात. तर पहा, जीवनसत्वाचा जो काही शोध लावला तर काश्मीर फुंक नावाच्या शास्त्रज्ञाने जीवनसत्वाचा शोध लावलेला आहे. लक्षात ठेवा, कोणी? काश्मीर फुंक या शास्त्रज्ञाने जीवनसत्वाचा शोध लावलेला आहे. आणि जीवनसत्वाचे दोन प्रकार पडतात, म्हणजे जीवनसत्व जे आहे ते आपल्या दोन प्रकारामध्ये विभागले जातात. पहा, दोन प्रकारामध्ये विभागले जातात. एक म्हणजे मित्रांनो पाण्यामध्ये विरघळणारं जीवनसत्व आणि मेदामध्ये विरघळणारं जीवनसत्व. आता पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे कुठली, त्याच्यानंतर मेदामध्ये विरघळणारी जीवनसत्वे कुठली हे या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तर पहा, ब आणि क हे दोन जीवनसत्व पाण्यामध्ये विरघळतात. बाकीचे अ ब क ड या ठिकाणी पहा, अ ब हे जीवनसत्व तुम्हाला पाण्यामध्ये विरघळतात, तर अ ड ई आणि के हे जीवनसत्व या ठिकाणी मेदामध्ये विरघळणारे जीवनसत्व आहेत. आता पहा, जे जीवनसत्व आपल्याला पाण्यामध्ये विरघळतात तर या जीवनसत्वाचा आपल्या शरीरावर अतिरिक्त जरी झाले तरीसुद्धा याचा परिणाम होत नाही. तसे हे जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त होत नाहीत. याचं कारण असं की ब आणि क जीवनसत्व हे लघवीद्वारे आपल्या शरीराबाहेर टाकले जातात. मात्र अ जीवनसत्व असेल, त्याच्यानंतर ई जीवनसत्व असेल, क असेल, या अ ई जीवनसत्व असेल आणि ड जीवनसत्व, म्हणजे अ ड ई आणि के हे जीवनसत्व जर आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त जर झाले तर आपल्या शरीरावर त्याचे विपरीत असे परिणाम होऊ शकतात. आता पहा मित्रांनो, जीवनसत्व क त्याला काय म्हटलं जातं, तर जीवनसत्व सी किंवा क याला अस्कॉर्बिक ॲसिड असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, अस्कॉर्बिक ॲसिड असं बी जीवनसत्व कला म्हटलं जातं, म्हणजे त्याला सी सुद्धा म्हटलं जातं. जीवनसत्व ड, जीवनसत्व ड हे कशासाठी महत्त्वाचं असतं, तर ड जीवनसत्व हे आपल्या शरीराला हाडे मजबूत करण्यासाठी महत्त्वाचं असतं. तर याला काय म्हटलं जातं, याला कॅल्सीफेरॉल असं म्हटलं जातं. हे पहा कन्फ्यूज केलं जाऊ शकतं. या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्हाला क वाटेल, त्यामुळे या ठिकाणी कॅल्सीफेरॉल पहिलं ऑप्शन दिलं जाईल, परंतु ड जीवनसत्वाचं शास्त्रीय नाव कॅल्सीफेरॉल ड जीवनसत्वाला म्हटलं जातं. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे मुडदूस नावाचा आजार होतो. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे मुडदूस नावाचा आजार होतो. आणि तुम्हाला असा पण प्रश्न विचारला जाईल की खालीलपैकी कोणते जीवनसत्व आपल्याला भाजीपाल्यातून मिळत नाही, तर ड जीवनसत्व आपल्याला भाजीपाल्यातून मिळत नाही. इतर सर्व जीवनसत्व आपल्याला भाजीपाल्यातून मिळतात, परंतु ड जीवनसत्व आपल्याला भाजीपाल्यातून मिळत नाही. तर ड जीवनसत्व आपल्याला सकाळी जे काही कवळे सूर्यकिरण आपल्या शरीरावर पडतात, या कवळे जे काही सूर्यकिरण आपल्या शरीरावर पडतात तर त्या दृष्टिकोनातून म्हणजे त्यामधून आपल्याला ड जीवनसत्व आपल्या शरीराला मिळत असतं. आणि ड जीवनसत्वाच्या अभावामुळे मुडदूस नावाचा आजार होतो. हा 5 वर्षाच्या खालील बालकांना होणारा आजार आहे आणि हा हाडाशी संबंधित असलेला आजार आहे. तर ड जीवनसत्वाचं शास्त्रीय नाव काय, कॅल्सिफेरॉल असं म्हटलं जातं. जर तुम्हाला आरोग्य सेविका या पदासाठी बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी 7977092714 या नंबरशी संपर्क साधू शकता. ते जर व्हिडिओ जर पाहिले तर तुम्हाला 100% गुण मिळतील. जवळपास मित्रांनो 40पैकी 35 35 ते 36 गुण 100% तुम्हाला मिळतील, कारण की अशा स्वरूपामध्ये मी रचना केलेली आहे की जे परीक्षेला अपेक्षित आहे तेच आणि तुम्हाला न्यू सिलेबसनुसार जे काही दिलेले तेच या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामुळे 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर तुम्हाला जवळपास मित्रांनो मी 46+ व्हिडिओ मी तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये दिलेले आहेत आणि एवढे जर व्हिडिओ जर पाहिले तर 100% आणि 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल याची मी तुम्हाला 100% खात्री देतो. त्याच्यानंतर पहा जीवनसत्व बी. आता जीवनसत्व पहा, ई जीवनसत्वाला काय म्हटलं जातं तर ई जीवनसत्वाला टोकोफेरॉल असं म्हटलं जातं. याला काय म्हटलं जातं? याला अँटीबायोटिक जीवनसत्व असं सुद्धा म्हटलं जातं. ई जीवनसत्वाच्या अभावामुळे वांझपणा नावाचा आजार होतो. पहा हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे की वांझपणा हा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो, तर वांझपणा हा ई जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. तर वांझपणा म्हणजे काय, तर जे काय पती पत्नी असतात त्यांना जर मूलबाळ होत नसेल तर त्यांच्यासाठी अ जीवनसत्व ई जीवनसत्व हे खूप महत्त्वाचं असतं. ई जीवनसत्वाला टोकोफेरॉल असं म्हटलं जातं आणि वांझपणा हे या जीवनसत्वाशी संबंधित असतो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर पहा बी के जीवनसत्व के, जीवनसत्व के त्याला फायलोक्विनॉन असं म्हटलं जातं. जीवनसत्व केला फायलोक्विनॉन असं म्हटलं जातं. हे जीवनसत्व आपल्याला रक्त गोठण्यासाठी मदत करत असतं. के जीवनसत्व लक्षात ठेवा, क जीवनसत्व वेगळं आणि के जीवनसत्व वेगळं हे लक्षात ठेवा. तर के जीवनसत्व त्याला फायलोक्विनॉन असं म्हटलं जातं आणि हे जीवनसत्व आपल्याला रक्त गोठण्यासाठी महत्त्वाचं असतं. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो जीवनसत्व त्याचे शास्त्रीय नावे आपण पाहिलेले आहेत. आगामी काळामध्ये होणाऱ्या आरोग्यसेवक, आरोग्यसेविका व पोलीस भरती व इतर सरळ सेवा भरतीसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तसेच मित्रांनो PSI STI भरतीच्या प्री परीक्षेला सुद्धा हा प्रश्न खूप वेळेस विचारला जातो. म्हणजे जीवनसत्व त्याचे शास्त्रीय नावे हा संपूर्ण स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असलेला टॉपिक आहे. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आरोग्यसेवक आरोग्यसेविकेच्या परीक्षा मित्रांनो लवकरच होतील. लवकरच म्हणजे मित्रांनो जून जुलै महिन्यामध्ये तुमच्या परीक्षा या ठिकाणी स्टार्ट होऊ शकतात. त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि घवघवीत यश मिळवा. या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद.